अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकोणीस ऑगस्ट वार सोमवार या दिवशी श्रावणी तिसरा सोमवार आहे आणि त्याचबरोबर नारळी पौर्णिमा देखील आहे. म्हणजेच नारळी पौर्णिमेलाच रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. या दिवशी भावाला बहीण राखी बांधत असते. त्याचबरोबर भावाला राखी बांधण्याआधी स्वामींना, आपल्या स्वामी महाराजांना आवर्जून राखी बांधावी. प्रत्येक बहिणीने, प्रत्येक महिलेने आपल्या स्वामी महाराजांना राखी बांधायची आहे. मग बघा, ती महिला सुवासिनी असो किंवा विधवा असो, परंतु प्रत्येक महिलेने आपल्या स्वामी महाराजांना राखी बांधायची आहे. ती का आणि कशी बांधायची आहे ते मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रक्षाबंधनाच्या दिवशी स्वामींना पहिली राखी बांधण्यासाठी योग्य पद्धत कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे हा रक्षाबंधन सण आणि चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण अवघ्या देशभरात साजरा केला जातो. आपण श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची ही पद्धत अतिशय प्राचीन परंपरा आहे. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटलं जात असायचं. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा ही वैदिक काळापासूनची आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी असं म्हटलं जातं आणि जे वेदातील संस्कृत शब्द आहे तिला रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी पहिली राखी ही आपल्या स्वामी महाराजांना प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेनं नक्कीच बांधायची आहे. बघा, स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी स्वामी जे भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहे, त्यांचे अगदी श्रद्धास्थान आहेत. हजारो घरात दररोज स्वामींचं पूजा नामस्मरण अगदी न चुकता नित्यनेमानं होत असतं. आपण प्रत्येकजण करत असतो. अनेक जण बघा अगदी द ज अनेक जण गुरुवारी नियमितपणे हे मठात जातात, केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन घेत असतात. रोज नाही शक्य झालं तरी आवर्जून गुरुवारी आपल्या स्वामींचा वार आहे म्हणून या दिवशी आवर्जून मठात जाऊन त्यांचं दर्शन घेत असतात, नामस्मरण करत असतात. ज्या काही सेवा करता येतील त्या करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांना मनात आहे. दुःखात असो किंवा सुखात असो, स्वामींना बघा, जेव्हा आपण दुःखात ज जसे स्वामींना आवाहन केले जाते ना, अगदी तसेच सुखातही स्वामींचे आवर्जून स्मरण केले जाते. स्वामींमुळे एखादी गोष्ट घडली असे अनुभव सांगणारे अनेक सेवेकरी आहेत. स्वामींनी केलेल्या उपकाराची जाण ठेवली जाते. अशातच सण उत्सवांमध्येही स्वामी सेवा सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम स्वामींना राखी बांधावी. त्याचबरोबर स्वामी माऊली आहेत, स्वामींच्या अपार कृपेचा लाभ मिळू शकतो. प्रत्येक स्वामी भक्ताचा, स्वामी सेवेकऱ्याच्या पाठीशी स्वामी हे सदैव उभे असतात. त्याची एक कृतज्ञता म्हणून स्वामींना एक राखी आवर्जून बांधावी. तर बघा, एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत होऊन आपली स्वच्छ स्वच्छ आंघोळ करायची आहे व स्वच्छ कपडे व परिधान करायचे आहे. त्यानंतर आपले जे काही काम आहे ते आटोपल्यानंतर आपल्या भावाला राखी बांधताना एक ज्या ताट तयार केलं जातं ना, ते ताट घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्या देवघरापाशी जायचं आहे. देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा, जे श तुम्ही लावत असाल तो दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे फोटो असेल, असा कुठलाच स्वामी सेवेकरी नाही किंवा कुठलाच स्वामी भक्त नाही की त्याच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो न नाही. अगदी छोटा मोठा पण प्रत्येक स जो स्वामी भक्त आहे त्याच्याकडे नक्कीच स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेलच. तर तिथे अगदी मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करून झाल्यानंतर रक्षाबंधनाचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर स्वामींना तिलक लावायचा आहे, टिळा जो आहे, गंध जो तुम्ही केलेला आहे तो लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या आहे आणि तुमच्याकडे जर फोटो असेल तर त्यावर अक्षता वाहायच्या आहेत. आणि त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती जर असेल तर स्वामींच्या उजव्या हातात तुम्ही बांध राखी बांधावी आणि जर मूर्ती लहान असेल तर बांधता येणार नाही किंवा फोटो असेल तर बांधता येत नाही, तर अगदी स्वामींच्या उजव्या हातापाशी राखी ठेवली तरी चालणार आहे. यानंतर स्वामींचे औक्षण करायचं आहे. त्याचबरोबर स्वामींना गोड काहीतरी तुम्ही नैवेद्य मिठाई अर्पण करायची आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या भावाला काहीतरी गोड पदार्थ हा त्याला खाऊ घालतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या स्वामी महाराजांना देखील गोड अगदी मिठाई जरी अर्पण केली तरी चालणार आहे. त्यानंतर स्वामींना अगदी मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडील बघा हजारो अशी घरांमध्ये आहे की देवांना राखी बांधली जाते, त्याची प्रथा आहे. त्या बघा मी देखील माझ्या देवघरात जे काही देव आहेत त्यांना राखी बांधत असते. त्याचबरोबर मी सर्वप्रथम स्वामी महाराजांना राखी बांधते, गणपती बाप्पांना राखी बांधत असते. त्याचप्रमाणे बघा तुम्ही देखील सर्वप्रथम आपले गणपती बाप्पांना राखी बांधायची आहे, त्याचबरोबर स्वामी महाराजांना राखी बांधायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात इष्ट आणि आराध्य देवांमुळे आपले आणि आपल्या घराचे रक्षण होते याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणून एक राखी देवासाठी ठेवली जाते आणि ती आवर्जून बांधावी. त्याचबरोबर बघा सर्वात आधी गणपतीला राखी तुम्ही बांधायची आहे. त्यानंतर बघा आपण आपल्या स्वामी महाराजांना आपल्या भावाप्रमाणे, आई आपल्या आईवडिलांप्रमाणे आपले सुख असो दुःख असो सर्व काही जे काही टेन्शन असेल, काही आनंदाची गोष्ट असेल, सर्व काही त्यांना सांगत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या स्वामी महाराज त्याच हक्काने आपल्या स्वामी महाराजांना या दिवशी भावाला राखी बांधण्याआधी आवर्जून एक राखी बांधायची आहे. त्या स्वामी आपल्यातच आहेत असं समजून असं त्यांना समजायचं आहे आणि त्यांना राखी बांधायची आहे. सुखात दुःखात स्वामींना आवर्जून स्मरण करत असतात. आपापल्या कुळाचार धर्म कुळधर्माप्रमाणे रक्षाबंधन करताना स्वामींना राखी आवर्जून अर्पण करावी. अशा पद्धतीने तुम्ही देखील स्वामी महाराजांचा तुमच्याकडं फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिला आवर्जून राखी बांधा. यामुळं स्वामी महाराज आयुष्यात सदैव तुमचं रक्षण करणार आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.